उद्धव ठाकरे नेमके निवडून आल्यानंतर देवाला विसरतात आणि जनतेला विसरतात. गणेशजीच्या स्थापनेच्या वेळी गणेश मंडळांना त्रास देण्याचं कार्य, कोरोनाच्या काळामध्ये गणपती किती फुटाचा ठेवायचा, म्हणजे तो 2 फुटाचा ठेवायचा, 3 फुटाचा ठेवायचा, इथपर्यंत तुमचं सरकार गेलं, म्हणजे मग देवालाही सोडायचं नाही निवडून आल्यावर. माननीय देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी, आमच्या सर्व सरकारच्या माध्यमातून 32,000 कोटी रुपये हे रिलीज करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी वेगवेगळ्या पूरग्रस्तांना दिला. त्यातले 8,500 कोटी रुपये रिलीज झाले आहेत. नागपूरला सुद्धा जवळपास एक 450 कोटी रिलीज झाले आहेत, अमरावतीला झाले आहेत. ज्या ज्या जिल्ह्याला ते झाले आहेत त्यातून शेतकऱ्यांच्या जे ॲग्रीस्टॅकवर अकाउंट आहे त्याच्या माध्यमातून जात आहे. काही 20% शेतकरी आहे जे अजूनही आपल्या केवायसीच्या माध्यमातून त्यांना द्यावे लागतील. पण केवायसीचं पोर्टल आता सोमवारी सुरू होणार आहे. 100% शेतकऱ्यांना जी मदत माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली आहे ती मदत खाली पोहोचली पाहिजे याकरता बैठक झाली आणि मला विश्वास आहे की त्या बैठकीच्या आता केवायसीच्या माध्यमातून आणि ॲग्रीस्टॅकच्या जे आमच्याकडे शेतकऱ्याचे आयडी आहे त्याच्या माध्यमातून ही मदत जाईल. पण आत्ता जे मागच्या ऑक्टोबर महिन्याच्या 4-5 दिवसात पाऊस पडला, आत्ता जे धान पीक वाहून गेलं, म्हणजे धान पिकाची नासाडी झाली, त्याचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. काल माननीय विभागीय आयुक्त आणि आमचे सर्व जिल्हाधिकारी, सर्व डेप्युटी कलेक्टर या ठिकाणी आले होते नियोजन भवनला. सर्व डेप्युटी कलेक्टरनी, तहसीलदारांनी पंचनामे सुरू केले आहेत.
जळगावमध्ये
एनआयटी मध्ये अनेक प्लॉट्स आहेत, 15 ते 16 हजार प्लॉट्स आहेत की त्यांची लीज होत नाही गेल्या 5-6 वर्षापासून. त्याच्या संदर्भात काय नेमकं?
आता लीज रेग्युलाइज करण्यासाठी जे जिल्हाधिकाऱ्याला आम्ही अधिकार दिले आहेत त्याचे लीज रेग्युलाइज करण्याकरता ज्या अडचणी होत्या त्या आता पूर्ण झाल्या आहे. मला वाटतं 7 तारखेला माझी याची बैठक आहे लीजच्या रेग्युलाइज करण्याच्या, त्या बैठकीमध्ये हा निर्णय करू. कारण लीज रेग्युलाइज करणे ही जनतेची जबाबदारी आहे. जनतेने जर पटापट अर्ज केले तर लीज रेग्युलाइज करू,
लीजचे अर्ज करूनही ते सांगत आहे की मग इथे आयोग नेमला, त्या आयोगच्या माध्यमातून.
काही त्याची अडचण नाही आहे, सर्व अडचणी आम्ही सोडवल्या.
राजकीय प्रश्न आहे. किशोर पाटील जे आमदार आहेत त्यांनी असा आरोप केला, शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत त्यांनी असा आरोप केला की एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांनी एक वर्षात 1 रुपया दिला नाही आणि काही निधी मिळत नाही असं शिंदे गटाचे सत्ताधारी आमदार म्हणतात.
आणि विचार केले याला धरून जेव्हा पाचही आमदारांनी जळगावचा विचार केला तर अध्यक्ष हा शिवसेनेच्या बाजूने बसू शकतो. भाजपचे काही बंडखोर लोक आहेत त्यांना शाबासकी देते, मात्र त्यांच्यावर कुठलीच कारवाई होत नाही अशा प्रकारची टीका त्यांनी केली.
निधी मिळत नाही.
यावर्षी हा निर्णय झाला आहे समन्वय समितीमध्ये तिन्ही पक्षाच्या, की ज्या ठिकाणी मागच्या वर्षी ज्या आमदारांना, जे जुने आमदार आहेत, जे रिपीट झाले आहेत, त्यांना मागच्या वर्षी जो नगरविकास ग्रामविकास कडनं पैसा दिला आहे त्यांना यावर्षी त्यांचे प्रस्ताव न घेता जुन्या प्रस्तावाला निधी दिला आहे. जे जुने प्रस्ताव आमच्या जे आपले पूर्व आमदार होते त्यांना दिलेले आहेत, त्यांना नवीन कामं घेण्यापेक्षा जुने आमदार जुने काम पूर्ण करायचे असं सांगितलेलं आहे. नवीन आमदार जे निवडून आले आहेत त्यांना यावर्षी निधी दिला आहे आणि जुन्या आमदारांना जुन्या कामावर पैसे त्या ठिकाणी सरकारने दिलेले आहेत. असा निर्णय आमच्या सरकारमध्ये झाला की जुन्या आमदारांनी आपल्या जुन्या प्रकल्पावर खर्च करून ते काम पूर्ण करायचे, नवीन जे आमदार आहेत त्यांना नवीन निधी द्यायचा.
उद्धव
उद्धव ठाकरेने एका मंदिरात जाऊन देवाला गाऱ्हाणं घातलेला आहे. त्या मुंबईचा महापौर यंदाचा जो आहे तो शिवसेनेचा होत्या. 2012 मध्ये जाऊन त्यांनी त्याच मंदिरात घातलं, त्या सुनील प्रभू हे महापौर झाले.
असं आहे, परमेश्वराला गाराणं सांगणे, परमेश्वरासमोर नतमस्तक होऊन विजयाकरता संकल्प करणे हे ठीकच आहे, पण निवडून आल्यावर मात्र देवाला विसरणे आणि जनतेला विसरणे ही पद्धती योग्य नाही. उद्धव ठाकरे नेमके निवडून आल्यानंतर देवाला विसरतात आणि जनतेला विसरतात. 40 वर्ष महानगरपालिकेला सरकार होती, महापौर तुमचा होता, तेव्हा तुम्ही लोकांना विसरले. आणि एवढंच काय, गणेशजीच्या स्थापनेच्या वेळी गणेश मंडळांना त्रास देण्याचं कार्य, कोरोनाच्या काळामध्ये गणपती किती फुटाचा ठेवायचा, म्हणजे तो 2 फुटाचा ठेवायचा, 3 फुटाचा ठेवायचा, इथपर्यंत तुमचं सरकार गेलं. म्हणजे मग देवालाही सोडायचं नाही निवडून आल्यावर, जनतेलाही सोडायचं नाही. धार्मिक व्यवस्थेबद्दल तुम्ही त्या ठिकाणी ज्या कारवाया केल्या त्या कारवाया महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे. देव धर्म देशाकरता जे कार्य उभं झालं होतं ते कार्य उद्ध्वस्त करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं. आणि जेव्हा जनतेने निवडून दिला तेव्हा जनतेला उद्ध्वस्त कार्य करण्याचं काम केलं. म्हणजे निवडून याच्या वेळी देवाला गाराणं घालायचं आणि निवडून आला मात्र लोकशाहीला काळीमा फासणारे काम करायचे, देव देशाकरता केलेले कार्य त्या ठिकाणी तोडायचे, हे काम उद्धव ठाकरेंनी केलं आहे. त्यामुळे आता परमेश्वर किती ऐकेल मला माहित नाही, पण मला हे निश्चित माहित आहे 51% मतं घेऊन महायुती मुंबई महापौर आणि महाराष्ट्राच्या सर्व निवडणुका जिंकणार आहे.
ते म्हणतात महापौर आमचाच होईल, ते म्हणतात महापौर आमचाच होईल.
40 वर्ष महापौर दिला ना मुंबईच्या जनतेने, तुम्ही विसरले जनतेला, तुम्ही देवाला विसरले, देवस्थान त्या ठिकाणी तोडून टाकले.
सर, पूर्ण देशात.
त्यामुळं मला या ठिकाणी विस्तृत मांडता येईल उद्धव ठाकरेचे कारनामे, देव देशाच्या कार्याकरता विरोधात केलेले कामं, किती किती मंदिरं तोडले, काय काय त्या ठिकाणी निर्णय घेतले, त्या ठिकाणी साधू संतांवर कसे कसे अन्याय झाले हे मांडता येईल. पण मला असं वाटतं आता तो वेळ नाही आहे, योग्य वेळी मांडू. पण निश्चितपणे निवडून आल्यावर उद्धव ठाकरेजींनी धर्माच्या विरुद्ध काम केलं आणि जनतेच्या विरुद्ध काम केलं.
सर, महायुती सरकारने फक्त
सातारा प्रश्न आहे न्यायप्रणालीबद्दलचा आहे.
वळसे पाटलांनी
साहेब,
महायुती सरकारने फक्त
संभाव्य निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या आहेत, काय वाटतं सर?
साहेब, आमचा.
वळसे पाटील.
असा अंदाज केला असेल. आपण सांगतो की बाबा ज्याप्रमाणे प्रक्रिया चालू आहे निवडणूक आयोगाची, प्रभाग रचना आली, आरक्षण झाले, मतदार याद्या आल्या, त्याहून असं वाटतं की निवडणुका यावेळी होतील, तसे वळसे पाटील बोलले असतील. त्यामुळे एवढं त्याला काही हे नाही. निवडणूक आयोग आपला तारखा घोषित करतील. वळसे पाटील जे बोलले असतील ते अंदाजावर बोलले असतील की प्रभाग रचना झाली आहे, मतदार यादी आली आहे, आता निवडणुका इथपर्यंत लागू शकतात. त्यामुळे मला वाटतं याच्यामध्ये अंदाज बांधला असेल. निवडणूक आयोगाच्या तारखे घोषित करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला आहे.
सर, महायुती
शंभूराजे यांनी म्हटलं आहे,
सरकारने आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केली.
शिवसैनिकांना त्रास दिला तर आम्ही शांत बसणार नाही, असा इशारा.
असं आहे, कोणीच असं आहे, त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडली आहे, खरं आहे. शिवसैनिकाला कोणी त्रास दिला तर शंभूराजे काही झोपा काढतील का? ते तर कारवाई करतीलच. शेवटी त्यांचा पक्ष त्यांना सांभाळायचा आहे. शंभूराजेचं म्हणणं असं आहे की बाबा शिवसैनिकाला त्रास झाला तर आम्ही सोडणार नाही. बरोबर आहे. ते शिवसैनिकाला त्रास होईल आणि ते झोपाथोडी काढतील, भाजपाला त्रास होईल तर तुम्ही झोपाथोडी काढेल. शेवटी आपापला पक्षाला मजबूत करणे आपली जबाबदारी आहे.
सर, महायुती सरकारने आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केली.
सातारा डॉक्टर आत्महत्या प्रकरणात अंधारे यांनी म्हटलं आहे की SIT नेमली नाही, देखरेखीसाठी माणूस नेमला आहे. अंधारे यांची.
आमदारांना त्या ठिकाणी आमचे प्रवक्ते बोलतील.
भाऊ.